भजनाची सुरुवात अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे आणि अतिशय चांगला बोललेले पण, मनोरंजन चांगलं केलेलं आहे. फक्त जा काय खटाकला तेवढं 100% सांगानच मी रूपाचो ध्यानाचो अभंग चालू करणार, कारण अपनी भी कोई इज्जत है भाई. या ठिकाणी बाबू कदम, त्याचप्रमाणे माझे खास मित्र आणि माझे चाहते रमाकांत परब या ठिकाणी हजर आहेत. त्यांचे मी श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. बुवा, मी पुढे जेवूक गेले म्हणजे मी सांगितले त्यांका मी पुढे जाऊन येतोय, पण शेवटी कसा काय सांगू तुका त्यांच्यानी काय संबंध ते. बुवा जेवूक घातल्याने कुर्ले होते बुवा, तुझ्या म्हणजे माहितीसाठी सांगतोय. बऱ्याच दिवसांनी म्हटलं कुर्ले चेपटा होऊया आणि तो त्यांना जेवून इले. बाकी पूजा असती तर बुवा तुम्ही बोलला असतास ना, तर माझी चूकच होती. सत्यनारायणाची पूजा टाकून मी गेले. म्हटलं काय बारशाचोच काय घुगरीच खावचे, माझ्या वाटणीचे म्हटलं तुम्ही खाशाल आणि मी पुढे आपलं झाले, बाकी काय विषय नाही. आणि तो मात्र विषय बुवा महत्वाचा सांगितलं की 22 जानेवारी या दिवशीच त्या मुलाचा जन्म म्हणजे बुवा मिहीर नाव ठेवण्यात आलं. खरोखरच भाग्यवान ते की तुमच्या पोटी त्याच दिवशी पुत्ररत्नाचा लाभ झाला. खरोखर त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे, कारण श्रीराम सुद्धा नाव घातलेले बुवा. श्रीराम जानकी बैठे हैं मेरे
श्री राम जानकी
बुवा जबरदस्त होता ते.
काय जबरदस्त, चांगला बोलशी तर जास्त जगशी. तुमच्यापेक्षा काय यमक जुळवलास तुम्ही. नादखुळा गणपती
चांगला चांगला बघशी तर भरपूर खाशी, जगशी नको, भरपूर खाशी तो नंतर पुढतो विचारा खाशी.
भरपूर खाशी, चांगला बक्षी तर भरपूर खाशी.
हा बुवानू, मी पण महेश पाटलाचो भाव होय.
हा बरोबर, तेव्हाच बुवा महेश पाटील यांचे बंधू आहेत ते.
संगीत हा बंधू उमेश पाटील समजला, संगीत विशारद.
खरोखरच मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो, कारण जबरदस्त नादखुळा गणपतीपुळा.
हा संगीत विशारद तो भाव आहे.
होय तर
मी पण पेटीवर बसू शकतो.
समजताच
ओपन चॅलेंज
आलाप मारला साता सो त्याच्यातनच समजला.
आता सांगते रे, तेवढं बोला काय बोला काय थांबता थांबता ह्या आता वा देवगड दामसंड असा
एवढं बोलात काय. हर घर में है एक ही नाम, हर घर में है एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
आता आवाज कसं
हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम. भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. हर घर में है एक ही नाम, जय श्री राम. हर घर में है एक ही नाम, जय श्री राम. हर घर में है एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
बुवा पुजारी बुवांचं
मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम. हम हिंदू है बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर. हम जिस पर आ जाए तो कर देंगे हम सबको ढेर. कर देंगे हम सबको ढेर, कर देंगे हम सबको ढेर. जहाँ राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे. राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे, भारत में लहराएंगे, भारत में इकडे पंचक्रोशीत तेव्हा हजर राहावा.
हो बुवानू
आणि डान्स जबरदस्तच केला, म्हणजे नागपोळा गणपती पोळा.
भारी. ह्या पाडतर गावचो एक रत्न आहे मी. समजलं?
काय म्हणता?
माझ्यासारख्या कोणाकच येत नाही, त्यांका पण माहित आहे.
नाही नाही, एवढं नाचूच शकत नाही ते बघलंय मी आता.
नाचू शकत, बोलू शकत आहे, कामाच्या बाबतीत पण.
स्टेजवर एवढं म्हणजे असे तर माका वाटलं व्यायाम बियाम करतो तसा भारी काय तर केला.
अरे फेकते, थोडासा फेकते ना, अरे थोडासा फेकते. म्हणालो म्हणालो खडकार, अरे म्हणालो खडकार बसलोय, खडकार बसतोय तर खाली कुरली खडा घालवतो तसं.
थोडासा फेकतोय म्हणजे खाडा भारी.
आम्ही काहीतरी करूया रे.
या ठिकाणी हा, आता मी बोलते, बोलू ना. हा, आता तुम्ही थांबा आणि मग तुमका मी चान्स देईन बोलू का बुवा.
बुवांचं काय मी नाही तो राजसाहेबांच्या येऊन
ह्या तर तुम्ही मगाशी राम जन्मभूमीबद्दल बोललात ना 22 जानेवारीची, म्हणून मी बुवा गाणी मुद्दाम म्हटले, पण म्हटलेली बुवा सार्थक झाला, कारण इतकं जबरदस्त डान्स केला नाही ना, जबरदस्त. म्हणजे कमाई तुमची झाली, मी म्हणाल मेले तो विषय वेगळो हा. मी म्हटलं आणि तो वाजवून मेलो. आमच्या पदरात पवार बुवांकडनं 50 रुपये, पण तुम्ही 250च्या वर गेला.
अरे वा, हो
म्हणजे ह्या कलियुगात एखादी महिला समजा मार्केटमध्ये जायत असली तर आपल्या मुलांका शेजारणीकडे ठेवून जाय, पण आपल्या नवऱ्याक कधी शेजारणीकडे ठेवून जाणार नाही.
नाही नाही, बरोबर बुवा, बरोबर.
कलियुग आहे या, असा कलियुगात चाललेला.
कलियुग आहे, कलियुग. ती गेली तर ती म्हणणार माझे पुजारी बुवा, हो पुजारी.
हा,
मी काय वाईट बोलतोय पुजारी बुवांका? अनुभवाचे बोल नाताबिता खोल, अनुभवाचे बोल नाताबिता खोल, मीठी मीठी बातें बोल. बरोबर? वाईट बोलले काय? वाईट बोलले काय?
अरे तो बाजूक जा.
वाईट बोलले, वाईट बोलले काय?
भारी माका वाटतं पाटतरीवर तुमच्या कलाकारच
मी पण पाडतर गावचो समजला.
पाटकर गावचो वाघ होय, उमगो पाटील होय.
बुवा माझो सेम आवाज काढणारो कलाकार या पाटकरवाडीत बुवा रमाकांत परब, ते इले ते बघा समोर बसले, ती त्यांची मुलगी बुवा आणि जबरदस्त सेम आवाज काढतात.
संगीत विशारद तो भाव होय महेश पाटलाचो. मग मी पण तुमचा आवाज हॅलो हॅलो माका पण
आणि तुमका माहिती आहे त्यांका माझ्यासाठी 5 मिनिटं 2 मिनिटानंतर देवाने आवाज काढूक सांगा बुवा.
मी पण काढू शकतो, काढू शकतो की नाही?
संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांनी म्हणजे आपलं नाव केलं नाही ते त्यांच्यामुळे माझा सुद्धा नाव बुवा झाला, असे रमाकांत परब कलाकारच तुमचे या पाडतरीवर.
बरं बरोबर भारी. आमचे पाहुणेच होते.
तुम्ही आता बोललास ना तेव्हा रामदास आठवल्यांची आठवण झाली, मिठी मिठी बोल असा बोललास तेव्हा जबरदस्तच बोलतास तुम्ही,
मस्त. मी बोलतोय बेकार बोलतोय मी बेकार, मी बेकार म्हणजे काम नाही ना माका, म्हणून मी बेकार, पण बोलतोय चांगलो.
बेकार बोल पण तो बोलणं चांगला.
असं असं आता भाषा शैली हो.
हॅलो हॅलो, आईचा आवाज अजून. हॅलो, मी खरोखर संदीप पोदार यांचो मी फॅन हो. हॅलो, खरोखर तुमका मी सांगतोय, मी त्यांच्यागतच आवाज काढतलोय आणि तसोच बोलतोय. पण खरोखर तुमका मी सांगतोय, मी आई शपथ खरोखर त्यांची मी ऍक्टिंग करतोय. आई शपथ मी खरोखर तुमका सांगतोय, 100% तसोच तुमच्यागत त्यांच्यागतच बोलतोय. पण आता कसा झाला आवाज माझो बसलो मेलोय त्या. काय टेन्शनच घेऊ नको तुम्ही. चला ठेवतोय आता, तुमका काय तर चालू करू भया, नाही तर मारून घालशे. आम्ही काय तर ते नाटक करत राहतला आणि तुम्ही तसेच राहतला. चला ठेवतोय मी.
या ठिकाणी आमचे विनायकराव माळकर आणि वैष्णवी विनायक माळकर व यांना 5 मुलींच्या नंतर हा अवतार श्रीरामाचा अवतार या ठिकाणी जन्म घेतलेला आहे. म्हणून त्यांच्यासाठी एक गाणं
बरं होय.
सादर करतोय बघा. त्या मुली काय म्हणतात बघा, आपल्या पप्पांना सांगतात त्या मुली काय म्हणतात बघ.
कडे का भुवानो वाटे मनोरंजन करा.
आमचे पप्पानी गणपती आणला, आमचे पप्पानी गणपती आणला, पप्पानी गणपती आणला, आमचे पप्पानी गणपती आणला, शंकराने पार्वती मांडीवर बसला गणपती. शंकराने पार्वती मांडीवर बसला गणपती. शंकराने पार्वती मांडीवर बसला गणपती. टुकू टुकू बघतोय चांगला, टुकू मुकू बघतोय चांगला. जोरदार टाळ्या जरा होऊन जाऊ दे त्यांच्यासाठी.
शिरसाट बुवांसाठी मस्त, शिरसाट बुवांसाठी काय भारी भारी झाले शिरसाट बुवा.
होय, भारी हा, पण भारी जातो. आणि जो सगळ्यांबरोबर घेतो तो स्वर्ग लोकात जातो, आणि जो घेतच नाही तो जसलोक मध्ये जातो. म्हणून जायचं आहे की नाही, म्हणून हे जरा चालू करू हवी आहे की नाही थोडी थोडी.
हो नाही
आता नाही घेत ते, मध्ये घ्यायचे.
आमका पण समजला पेपर
हा होय ना,
पुजारी बुवानी सोडली नाही म्हटलं तरी 12 वर्ष आली.
होय ना.
होय, त्यामुळे आवाज त्यांचा आता वर गगनात भिडता त्यांचा. आम्ही पण नाही घेत. अरे आमचे बापच
हा, या ठिकाणी परेशभाई यांच्याकडून या ठिकाणी आमचे कोरसमध्ये ज्यांना 70 वर्ष होऊन गेली त्याच्यासाठी 100 रुपयाचे इनाम दिलेलं आहे. धन्यवाद. जोरदार टाळ्या मंडळी होऊन जाऊन दे जरा. धन्यवाद. कॉलिंग कोकणचे मालक सन्माननीय आमचे परेशभाई यांच्याकडून 100 रुपयाचे इनाम आलेले. जोरदार टाळ्या मंडळी होऊन जाऊन दे. धन्यवाद.
तुम्ही ते पण आमचेच बुवा होते. एका मागे सांभाळून घ्या.
कदम साहेबांसाठी एक गाणं घेऊया.
कदम बुवांचा गाणं
इळे गावाची गावाची आमच्या शान, कदम साहेबांचा साहेबांचा येथे मान, कदम साहेबांचा साहेबांचा येथे मान, कदम साहेबांचा साहेबांचा येथे मान. इळे गावाची गावाची आमच्या शान, इळे गावाची गावाची आमच्या शान, कदम साहेबांचा साहेबांचा येथे मान, कदम साहेबांचा साहेबांचा येथे मान, कदम साहेबांचा साहेबांचा येथे मान. गावाची आमच्या शान, हे गावाची गावाची आमच्या शान. सन्माननीय विनायकजी माळकर वा विनायक साहेब म्हणजे वी म्हणजे विजय होऊन परत येणारे, ना म्हणजे नाही कुठची गोष्ट म्हणणार नाही, य म्हणजे यमाला सुद्धा घाबरणार नाही आणि क म्हणजे कर्तव्य दक्ष असणार ते विनायक. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. हे रंगल आज भजन हे रंगल, जोडीवाल्याला या बुवाला आज भूताने झपाटला. जोडीवाल्याला या बुवाला भूताने झपाटलं. जोडीवाल्याला या बुवाला भूताने झपाटलं. नगरी जुगलबंदी, नगरी जुगलबंदी, भजन हे रंगल, आज भजन हे रंगल, जोडीवाल्याला या बुवाला आज भूताने झपाटलं. जोडीवाल्याला या बुवाला आज भूताने झपाटलं. जोडीवाल्याला या बुवाला स्वतः समजू नको तू शाना, आज होशील तुरे दिवाना. होशील तुरे दिवाना, आज होशील तुरे दिवाना. गर्वाची करू नको भाषा, आज उतरेल तुमची नशा. गर्वाभिमान करू नको भजनी. हा बुवा या हरिभजनामध्ये गर्व नसावा. गच्च बाधा होते दादा, एक तरी तरलाय का? गर्वाचं घर खाली म्हणे उगीच झाली का? म्हणून सांगतोय की बुवा या हरिभजनामध्ये गर्व नसावा. युट्यूब गर्वाभिमान करू नको भजनी, जाशील तू खोल, अरे जाशील तू खोल. जोडीवाल्याला या बुवाला भूताने झपाटलं. जोडीवाल्याला या बुवाला पाटकर नगरी जुगलबंदी, पाटकर नगरी जुगलबंदी, भजन हे रंगला, आज भजन हे रंगला, जोडीवाल्याला या बुवाला आज स्वतः सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः कोरड पाषाण.
बुवासाठी एक गाणं. डबलू लोकात जातो आणि जो सगळ्यांबरोबर घेतो तो स्वर्ग लोकात जातो आणि जो घेतच नाही तो जसलोक मध्ये जातो. म्हणून जायचं आहे की नाही? म्हणून हे जरा चालू करू हवी आहे की नाही थोडी थोडी. आता नाही घेत ते, मध्ये घ्यायचे.
आमका पण समजला.
हा, होय ना?
पुजारी बुवानी सोडली नाही म्हटलं तरी 12 वर्ष आली.
होय ना?
होय. त्यामुळे आवाज तुमचा आता वर गगनात भिडता तुमचा. आम्ही पण नाही घेत. अरे आमचे
हा, या ठिकाणी परेशभाई यांच्याकडून या ठिकाणी आमचे कोरसमध्ये ज्यांना 70 वर्ष होऊन गेली त्यांच्यासाठी 100 रुपयाचं इनाम दिलेलं आहे. धन्यवाद. जोरदार टाळ्या मंडळी होऊन जाऊन दे जरा. धन्यवाद. कॉलिंग. हा साहेब, उमेश साहेब, गणपती 22 फुटाचो असता पण उंदीर खय असता तो समजत नाही, आहे की नाही? म्हणून त्याच्यासाठी या गाणं आहे बघा. हे नाडन की धरती, हे नाडन की धरती, टाकल्यावरती उंदीर खाडकोड करती.